नाव न सांगता ओळख करून दे.
सर, मी कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातील नित्तवडे या गावावरून आलेलो आहे. माझं 10वीचं शिक्षण कडगाव हायस्कूल कडगाव या ठिकाणी कंप्लीट केलं. 12वीचं शिक्षण विवेकानंद कॉलेज कोल्हापूर या ठिकाणी 2016मध्ये कंप्लीट केलं आणि माझी पदवी BSc chemistry या विषयामध्ये फर्ग्युसन कॉलेज पुणे येथून 2019मध्ये पूर्ण झालेली आहे. त्यानंतर मी पूर्णवेळ स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहे. आतापर्यंत मी राज्यसेवेच्या दोन मुख्य परीक्षा दिल्या असून मुलाखतीला येण्याचा हा माझा पहिला योग आहे. माझे वडील सर माध्यमिक शिक्षक आहेत, आई गृहिणी आहे आणि मला एक मोठी बहीण आहे, बहीण असून ती विवाहित आहे. आणि सर, मी मला फावल्या वेळामध्ये मी सायकलिंग ची हॉबी मी कंटिन्यू करतो.
शिवाजी महाराजांना सायकल यायची का?
सर, सायकलचं जे इतिहास बघायला तर साधारणपणे आपण 200 वर्षापूर्वीचा इतिहास आपण सायकलचा पाहतो. तर त्या काळात मला असं वाटत नाही की सायकलचं इनोव्हेशन झालं असेल, कारण 1817मध्ये सायकलचं इनोव्हेशन हे जर्मनीमध्ये झालं. त्यामुळं मला इतकं त्या शिवाजी महाराजांचा संदर्भ माहिती नाही, म्हणजे सायकल चालवत होती का बा. म्हणजे मी असं कोरिलेट करू शकतो की सायकल त्या काळात त्या अस्तित्वात नव्हती.
<clears throat> Tricycle काय असतं?
सर, ट्रायसिकल म्हणजे तीन लोक, तीन जे सायकलिस्ट असतील तर ती सायकल चालवू शकतात.
ते लोकप्रिय का नाही आहे?
हां,
ते लोकप्रिय का नाही आहे आपल्याकडे?
काय नाही सर.
ट्रायसिकल लोकप्रिय का नाही आहे आपल्याकडे?
सर, कारण हो.
परदेशात तर आहे.
सर, वास्तविक सायकलचं कल्चर आपल्या इथे भारतामध्ये तसं म्हणायला गेलं तर अजून वाढलेलं नाही. तर त्यामुळे आधी सायकल हा स्पोर्ट्स म्हणून सुद्धा भारतामध्ये अजूनपर्यंत बघितला जात नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की ट्रायसिकल लोकप्रिय नसावी.
फर्ग्युसनचे पहिले अध्यक्ष कोण होते? D society.
Sir, Deccan education सोसायटीचे पहिले अध्यक्ष छत्रपती राजर्षी शाहू महाराज होते.
ते का होते?
कारण सर, त्यांनी फर्ग्युसन कॉलेजच्या बांधकामामध्ये खूप मोठं योगदान, आर्थिक मदत केली होती आणि ते पॅट्रोनेज होते डेक्कन एज्युकेशन सोसायटी.
ओके.
ग्रॅज्युएशन काय झालं?
सर, 2019मध्ये BSc chemistry या विषयामध्ये.
त्यानंतर काय काय केलं?
सर, त्यानंतर मी राज्यसेवेचा मी पूर्णवेळ अभ्यास करण्यास सुरुवात केली. मी दोन मुख्य परीक्षा दिलेल्या आहेत आणि इंटरव्ह्यू पण येण्याचा माझा प्रयत्न.
काय कारण होतं असं साईड चेंज करायचं?
सो कारण मी पहिल्यापासूनच प्रशासनात येण्याचं माझं नियोजन होतं. तर त्या दृष्टिकोनातूनच मी जेव्हा माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं त्यावेळीपासून मी पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षा.
मग BA केलं असतं तर कदाचित आणखीन फायदा झाला असता.
हो. परंतु सर, माझ्या दृष्टिकोनातून मी सायन्स फॅकल्टी निवडली, कारण मला भविष्यकाळात समजा ह्या क्षेत्रामध्ये जर काही येण्याची संधी नाही मिळाली तर इतर क्षेत्रामध्ये मला जाता येईल, म्हणून मी BSc chemistry या विषयात.
आवर्त सारणी काय?
म्हणजे पिरियडिक
आवर्त सारणी, Periodic table.
आवर्त सारणी. हां सर, पिरियडिक टेबल म्हणजे पिरियडिक टेबलमध्ये ज्या हॉरिझॉन्टल लाईन्स असतात तर त्यांना आपण आवर्त सारणी असं म्हणतो.
नाही, पिरियडिक टेबलमध्ये एलिमेंट्सची मांडणी कशा पद्धतीने केलेली?
हां सर, आवर्त सारणी पिरियडिक टेबलमध्ये एलिमेंट्सची मांडणी ही त्यांच्या ॲटॉमिक नंबरनुसार केलेली आहे. म्हणजे हायड्रोजन पहिल्या स्थान आहे, त्यानंतर हेलियम दुसरं स्थान आहे, त्याचा ॲटॉमिक नंबर 2 आहे.
ॲटॉमिक नंबर आणि ॲटॉमिक मासमध्ये काय फरक आहे?
ॲटॉमिक नंबर आणि ॲटॉमिक मास याच्यामध्ये फरक म्हणजे न्यूट्रॉनच्या संख्येचा फरक असतो. ॲटॉमिक मासमध्ये न्यूट्रॉन प्लस प्रोटॉन या दोघांची बेरीज केली जाते आणि ॲटॉमिक नंबर हा त्या एलिमेंटचा प्रोटॉन किंवा न्यूट्रॉन या दोघांपैकी कुठलीही संख्या झाली.
मोलॅरिटी काय?
सो मोलॅरिटी म्हणजे एखादं सोल्युशन हे मोल्स ऑफ 1 kg solution हे 1 लिटर सोल्युशन हे 1 kg सॉल्वंटमध्ये जेव्हा आपण मिक्स करतो त्यावेळेला ती मोलॅरिटी म्हणतो आपण. 1 kg solute 1 kg सॉल्वंटमध्ये जर का आपण
नक्की?
मोलॅरिटी माझी माहिती पण
1 मोल म्हणजे काय क्वांटिटी असते?
हां, 1 मोल ही सर एक Avogadro's number 6.023 into 10 raised to 20 10 raised to 23 हा मॉलिक्युलर म्हणजे त्या एक 1 मोल मॉलिक्युल, कुठलाही मॉलिक्युल असू दे, त्याच्यामध्ये एवढ्या प्रमाणात मॉलिक्युल्स असतात, ते ॲव्होगाड्रो नंबर असतात. म्हणजे सर एलिमेंट्सचे ग्रॅममध्ये व्यक्त केलेले प्रमाण म्हणजे आपण मोल म्हणू शकतो. म्हणजे ऑक्सिजनचं ॲटॉमिक मास 32 आहे, समजा ते ऑक्सिजन आपण 32 ग्रॅम घेतला तर 1 मोल ऑफ ऑक्सिजन आपण म्हणू शकतो.
पिरियडिक टेबलमध्ये सगळे नॅचरल एलिमेंट्स आहेत?
नाही सर, सगळे नॅचरल एलिमेंट्स नाही. आपण जर का 92 एलिमेंट्स नऊच्या पुढचे जे एलिमेंट्स आहेत 118पर्यंत, तर ते मॅनमेड आहेत.
युरेनियम कसं आहे?
युरेनियम हा नॅचरल आहे, परंतु त्याच्यावर आपण त्याची पुढे प्रक्रिया करून त्याच्यापासून आपण त्याची आयसोटोप्स आहे ती मिळवत आहोत.
अच्छा.
विवेकानंदमध्ये विवेक, त्याचा अर्थ काय होतो?
सो विवेकानंद विवेक म्हणजे ज्याने स्वतःला जाणले, म्हणजे ज्याचं म्हणजे स्वतःवर नियंत्रण आहे, स्वतःच्या ज्ञानेंद्रियांवर विजय मिळवलेला आहे. आणि सर म्हणजे त्याने आपल्या सर्व ज्या काम, क्रोध, मद, मत्सर, माया या सर्वांवर विजय मिळवून ज्याने एक ज्ञान प्राप्त केलं आहे तो विवेक आहे असं मला
म्हणजे सगळंच म्हणजे ज्ञानप्राप्त पण केलं त्याने, त्याचं सगळं त्याचं
हं.
इंद्रियावर.
जमून कळलं, सगळंच झालं.
हो,
अच्छा. <clears throat> तर विवेक विचारांनी चालावे असं म्हटलं जातं, त्याचा अर्थ काय होतो मग?
हो.
सर, विवेक विचाराने चालावे म्हणजे परिस्थितीनुरूप त्या परिस्थितीला अनुकूल
अच्छा, म्हणजे तो वेगळा अर्थ आहे अजून विवेकचा.
नाही नाही, म्हणजे परिस्थितीनुरूप आपलं व्यक्तिमत्व जाणून त्याबरोबर आपण काम करणं आणि आपला स्वतःचे जे मूल्य जे आहेत तर त्यांना आपण बाधित
स्वतःला जाणून म्हणजे काय? समजा तुमची स्वतःची स्वतः तुम्ही अधिकारी नाही आहात आता, मग आता तुमचं हे काय ॲनालिसिस काय?
हं, हं.
तुम्ही उद्या अधिकारी बनणार की नाही बनणार?
हो, बनणार.
मग आता तुम्ही कसं काय तुम्ही जाणणार ते आता?
कारण सर, मी विद्यार्थी अवस्थेमध्ये आहे, तर माझ्यामध्ये असलेले जे गुण तर ते मला प्रशासनात कशा पद्धतीनं आणता येतील, तर त्यासाठी मी स्वतःचं जे ॲनालिसिस करून स्वतःच्या जे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह पॉईंट्स असेल त्याच्यावर मी काम करेन.
प्रशासन गतिमान करण्यासाठी काही उपाय सांगू शकता का तुम्ही?
हो सर.
काय?
सर, प्रशासन गतिमान करण्यासाठी आपल्याला आता नवीन तंत्रज्ञानाचा वापर हा उपयोगी ठरू शकतो असं मला वाटतं.
हं.
त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, तर त्याचा आपण प्रभावीपणे वापर करू शकतो. सर, उदाहरण द्यायचं झालं तर आपण समजा शासनाच्या योजना ज्या आहेत तर त्यांचं जर का आपण सोशल मीडियाद्वारे किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे जर का त्या लोकांपर्यंत, लाभार्थ्यापर्यंत सहज पोहोचू शकलो, उदाहरण द्यायचं झालं तर रील्सच्या माध्यमातून किंवा छोटे छोटे शॉर्ट्स फिल्म्स बनवून, तर आपल्याला मला वाटतं की प्रशासन गतिमानरित्या लाभार्थ्यापर्यंत आणि हा एक हा भाग झाला.
एक जरा अजून.
दुसरं सर, प्रशासनामध्ये जी दिरंगाई आहे, म्हणजे काही बाबतीमध्ये कागदोपत्री जी दिरंगाई होते ती कमी करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर लोकांचा सहभाग हा वाढवणे गरजेचं.
मग ते कसं करायचं? तुम्ही काही प्रयोग सांगा ना, काही समजा उपाय सांगा. ते तर ठीक आहे, करायला केली पाहिजे, प्रत्येकाला माहिती आहे.
बरोबर. हं. सर, आता आपण डिजिटल इंडियाच्या माध्यमातून आपण सर्व काम हे डिजिटल माध्यमातून कंप्लीट करत आहोत. म्हणजे 7/12 उतारे हे ऑनलाईन स्वरूपात आपण आता लोकांमध्ये अवेलेबल करत आहोत. तर तेही मला वाटतं निश्चितच स्वागतार्ह आहे.
अच्छा. <clears throat> शासन आणि प्रशासनात काय फरक असतो?
सर, शासन आणि प्रशासनात सर, शासन हा निर्णय घेतं असं मला वाटतं आणि प्रशासन हे त्याची अंमलबजावणी करतं.
अच्छा. शासन आणि सरकार एकच आहे का?
शासन आणि सरकार हे सर एकच आहे.
एकच आहे. मग न्यायाधीश हे शासन व्यवस्थेत असतात का?
न्यायाधीश हे शासन व्यवस्थेत म्हणजे आपली जी सत्ता विभाजनाची हे आहे पद्धत आहे, त्याच्यानुसार कार्यपालिका, न्यायपालिका आणि विधिमंडळ, सर यांच्यानुसार हे वेगळं आहे असं मला वाटतं. न्यायाधीश
मग न्यायाधीश हे शासन व्यवस्थेचा भाग नाही आहेत,
आहे म्हणजे शासन व्यवस्थेचा भाग आहे,
म्हणजे सरकारचाही भाग आहेत.
सरकारचा भाग नाही म्हणू शकत आपण त्याला, कारण सत्ता विभाजनाच्या नुसार ते त्यांचं कार्य हा वेगळा आहे लोकशाहीमध्ये.
ते तर शासन आणि सरकार वेगळे आहेत. मग शासन आणि सरकार एकच आहेत की वेगळे आहेत?
शासन आणि सरकार सर एकच आहे असं मला वाटतं.
एकच आहेत. मग न्यायाधीश पण सरकारमध्ये आहेत.
सो मला माझ्या मतानुसार की सत्ता विभाजनाचं
मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे का?
सर, जर का मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या आपण जर का माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये एम्पिरिकल डाटाच्या आधारे जर का आपण मागासला आहे असं सिद्ध करू शकलो
काय कसं करायचं सिद्ध किंवा असिद्ध, म्हणजे काही कसंच करायचं ते?
तर मराठा आता समजा स्टॅटिस्टिकल डाटा त्यांच्या मराठा समाजातील शैक्षणिक सर्वे करून किंवा रोजगारातील प्रमाण
सर्व्हे की जनगणना?
सर आता जाती जनगणना हा सर मला वाटतं की उपाय असू शकतो. म्हणजे
मग ते कुठल्या आधी, ते केंद्र की राज्याच्या?
जाती आता जनगणना ही केंद्राच्या अधिकार
मग समजा केंद्र म्हणतं की नाही करणार आपण, मग आता
मग मग बिहारने जशी मेथड अवलंबली, हो, सर्वेक्षण केलं त्यांनी.
त्यांनी पाहणी केली, पण पाहणीला काही मग कायदेशीर हे आहे का, आधार असतो का?
नाही, त्यासाठी आता सुप्रीम कोर्टामध्ये ते प्रकरण गेलेलं आहे बिहार.
मग काय उपाय काय, तुम्हाला काय वाटतं?
मला तेच वाटतं की आपण सर्वंकष सर्वे जर का आपण करू शकलो आणि त्या आधारे जर का मराठा समाजात शैक्षणिक आणि
हा सर्वे कोणी केला पाहिजे?
हा सर आता म्हणजे केंद्राच्या वास्तविक जाती जनगणना केंद्राने करण्यात आली.
नाही, जनगणना केंद्र, आता सर्वे तर राज्य करू शकतं, मग राज्यात तर कोणी केला पाहिजे?
सर राज्य मागासवर्ग आयोग आपण त्यासाठी आता स्थापन केलेला आहे.
मग त्याच्या आधीच्या कमिट्यांनी काय केलं मग?
नाही सर, त्यांनी सुद्धा मांडलं, परंतु आपण न्यायालयामध्ये ते सिद्ध करू शकलो नाही की मराठा समाज खरोखरच मागास आहे असं. किंवा न्यायालय सुप्रीम कोर्टाचं मत होतं की अजूनही एम्पेरिकल डाटा आपल्याला कमी पडतो.
मागासवर्ग आयोगाची संरचना काय?
सर राज्य मागासवर्ग आयोग हा 1993चा स्थापन झालेला आहे. त्यांचे अध्यक्षही आता आनंद निरगुडकर साहेब आहेत आणि त्याच्यामध्ये मला ते एवढं.
सध्या चर्चेत आहे पण हा आयोग, काय कारण आहे?
हो हो. सर आजच्याच बातमीला असा विषय होता की सदस्यांमध्ये असं एकमत झालं नाही की फक्त मराठा समाजाचं सर्वेक्षण करायचं का पूर्ण जातीनिहाय सर्वेक्षण करायचं. त्यामुळे काही सदस्य जे आहेत तर ते राजीनामे देत आहेत, त्यामुळे थोडं चर्चेत आहे.
तुमचं काय मत आहे?
सर माझं मत म्हणजे कसं
पूर्ण जातीने हे केले पाहिजे ना?
हां सर, म्हणजे पूर्ण जातीनिहाय केलं पाहिजे सर.
का आता तात्काळ हा विषय म्हणून हा विषय आधी निपटून टाकायचा?
नाही सर, म्हणजे पूर्ण जातीनिहाय करावा असं माझं मत.
अच्छा. इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये तुमचा स्टँड काय?
सर आता आपली जी भारताने भूमिका घेतलेली आहे ती योग्य आहे. म्हणजे इस्रायल आणि पॅलेस्टाईन या दोघांनाही समपातळीवर आपण एक सेपरेट जे आहे डिप्लोमॅटिक रिलेशन मेंटेन करत आहोत. कारण आपल्याला अरब देशांना सुद्धा आणि पर्यायाने रशियाना सुद्धा आपल्याला सामोरं.
तो भारताचा स्टँड झाला तुमचा.
हो. सो माझं मत आहे की जर का हमास या संघटनेला आपण समर्थन देऊ शकत नाही, कारण ती एक दहशतवादी संघटना आहे. त्यामुळे आता मानवतेच्या बाजूनं जर का बघायला गेलं तर इस्रायलच्या बाजूने माझं समर्थन आहे.
आणि ते ते करत असलेले ॲट्रॉसिटीज.
हो, ते सुद्धा चुकीचे आहेत, परंतु आपल्याला इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये शांतता प्रस्थापित होणं हेच माझ्यासाठी माझ्या दृष्टीने आता महत्त्वाचं आहे.
दोन स्ट्रेंथ आणि दोन विकनेसेस सांगा तुमचे.
सर माझ्या स्ट्रेंथ म्हणायला गेलं तर माझ्यामध्ये जबाबदारीची जाणीव आहे. म्हणजे कुठल्याही म्हणजे मला काम दिलं तर मी खूप जबाबदारीनं पूर्ण करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्यामध्ये ॲडजस्टमेंट कॅपॅसिटी आहे. म्हणजे कुठल्याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी स्वतःला ॲडजस्ट करून मी काम उत्तम 100% माझ्या काम करू शकतो माझ्या व्यक्तिमत्वाला धरून. असे विकनेस बाबत बोलायला गेलं तर माझ्याकडे कलात्मक बाबींची अजूनही कमतरता आहे असं मला वाटतं. म्हणजे गायन किंवा वादन किंवा ड्रॉइंग्स करणे वगैरे अशा बाबत. तर त्यासाठी मी येणाऱ्या काळामध्ये काम करेन. आणि सर, इंग्लिश कम्युनिकेशनमध्ये थोडंसं मी वीक आहे असं मला वाटतं. तर त्यासाठी इंग्लिश मूवी बघणे वगैरे असं म्हणजे चालू आहे माझं.
ठीक.
महाराष्ट्राचं राज्यगीत कुठलं आहे?
जय गर्जा महाराष्ट्र माझा.
कोण लिहिलं ते?
सर, मला पूर्ण नाव माहीत पण रवींद्र बढे असं.
ओके. <clears throat> त्यात महाराष्ट्राचं वर्णन काय केलं आहे म्हणजे? तुम्हाला माहिती आहे ते गाणं माहिती आहे?
हो सर, मी ऐकले, मला आता रिकॉल नाही, आता आठवत नाही.
ठीक आहे. काय हरकत नाही. Thanks.